हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे vanilla cake. ठीक आहे, जर आपल्या पेजवर कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा आहे vanilla cake three hundred gram only.
हाय हॅलो, ठीक आहे. तर इथं मी घेतला आहे व्हॅनिला स्पॉन्ज, त्याला करणार आहे आयसिंग. ठीक आहे, आपल्या पेजवर जेवढे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हा आहे स्क्रॅपर, एकदम सिम्पल डिझाईन आहे आणि एकदम छोटा केक आहे हा. फक्त आहे थ्री हंड्रेड ग्रॅमचा लेस क्रीममध्ये केक बनणार आहे. प्लस ऑर्डर आहे स्विगीचा. ठीक आहे, स्विगीचा रायडर येणार आहे आता. स्विगीच्या रायडरला आपल्याला हा केक द्यायचा आहे. ठीक आहे, हम तड़प तड़प के गीत गाएंगे. जास्त वेळ केक नाही बनवणार, फक्त एक दहा मिनिटं करणार आहे. केक रेडी झाला की आपला लाईव्ह स्टॉप करणार आहे. ओके, आणि हा स्क्रॅपर आहे. ठीक आहे, थोडंसं खाली जो बेस असतो ना, थोडंसं पाण्याने किंवा स्मूथ करून घ्यायचं असं. एकदम परफेक्ट दिसत असेल तुम्हाला. इथे फिनिशिंग प्रॉपर आलेली आहे. इथं केकचा स्पॉन्ज दिसतोय, दिसतोय का? Yes no. ठीक आहे, सिम्पल डिझाईन आहे, व्हेरी सिम्पल. आणि खाली आपण वरून स्टार नोझलने डेकोरेट करणार आहे. एवढी सिम्पल आहे. आपला बेस्ट सेलर आहे, बेस्ट. ओके, बेस्ट सेलर आहे, बेस्ट. ठीक आहे, ते याच्यासाठी मी घेतलेला आहे नूरचा नोझल. हा नूरचा आहे नोझल.
शुगर फ्री केक असतो का? हो असतो ना शुगर फ्री केक पण. शुगर फ्री केक पण असतो, त्याचा व्हिडिओ पण आपल्या पेजवर अपलोड केलेला आहे. खूप छान टेस्ट लागतो, हेल्दी पण आहे आणि शुगर फ्रीवाल्यांसाठी पण बेस्ट आहे. आपण नॉर्मल लोक पण खाऊ शकतात. ठीक आहे. जर आपल्या पेजवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे आहे नूरचं स्टार नोझल आहे, एकदम सिम्पल डिझाईन आहे आणि वरती आपण शुगर बॉल स्प्रेड करणार आहोत. ओके, हा आपला बेस्ट सेलर आहे vanilla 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 vanilla. आणि क्रीममध्ये पण आपण बनवू शकतो, फक्त त्या क्रीममध्ये ना खूप पाण्याचं प्रमाण जास्त असतं, शुगरचं प्रमाण कमी असतं. आता भेटते की नाही ती क्रीम माहीत नाही. ठीक आहे. आणि हे आहेत स्प्रिंकलर. ठीक आहे. आणि हे असे केकवरती लावायचे. याचे मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. व्हॅनिलामध्ये खूप सारे डिझाईन शेअर केलेले आहेत इंस्टाग्राम आणि यूट्यूब. आणि हा ऑर्डर आहे आपला स्विगीचा. ओके, तर हा केक इथं कंप्लीट झाला आहे. तुम्हाला पॅक करून दाखवते केक मी की पॅक कसा करायचा. आणि हे शुगर बॉल्स आहेत, एकदा आणायचे, पाव किलो स्टोअर करून ठेवायचे, दोन तीन महिने आरामात जातात. ठीक आहे, हे आहेत.
ठीक आहे, हा बॉक्स आहे, त्यामध्ये असा केक ठेवायचा, साईडून हे लॉक करायचे असे आणि इकडून पण सेम. ठीक आहे, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, असं इथं टेप लावायचं, एक मिनटं. ठीक आहे, हा झोमॅटोचा टेप आहे. झोमॅटो सोबत तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर झोमॅटो फ्रीमध्ये टेप देतं. ओके, आम्हाला स्विगी झोमॅटोच्या ऑर्डर असतात. आणि केकसोबत अशा ह्या दोन कॅन्डल द्यायच्या. ठीक आहे, पाव किलो केक किंवा हाफ के जी केक असेल तर त्याच्यासोबत ह्या दोन कॅन्डल द्यायच्या, अशा फ्रीमध्ये द्यायच्या, पैसे नाही घ्यायचे याचे. तर कस्टमर रिटर्न येतात आपल्याकडे. आणि ही सेकंड ऑर्डर म्हणजे एकाच कस्टमरची सेकंड ऑर्डर आहे. आणि हा आहे पेपर टॅग हॅपी बर्थडेचा आणि हा आहे नाईफ. अशा प्रकारे आपला केक इथं झाला आहे कम्प्लिटली, पण मी फोटोज काढला नाही. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तीन मिनटं वेट करूया. ओके, ठीक आहे, हा टेप असा असतो, याला हे लावलेलं असतं. ठीक आहे, आणि इथून खेचायचं इकडे. जे जे आपल्या पेजवर नवीन त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. डेली ऑर्डर घेत असेल तर असा टेप ठेवायचा, म्हणजे मिस होत नाही काही नाही, आणि आपलं काम पण पटकन होऊन जातं. ओनली काहीतरी टू हंड्रेडचा आहे हा, प्लास्टिक आहे, लोखंड मेटल वगैरे काही नाही आहे ते.
ठीक आहे, ही आहे आपली कोथिंबीर वडी. याचा मी काल आज आज व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खूप छान टेस्ट लागते, क्रिस्पी आहे, आतून मॉइस्ट आहे. एक मिनिट तोडून दाखवते. ठीक आहे, आज थोडंसं समोर नाही येऊ शकत. ठीक आहे, तिळाने भरलेली आहे. तर अशी वडी बनवायची असेल तर आपल्या पेजवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळे पहा. ठीक आहे, तर ह्या कॅडबरी बनवलेल्या आहेत. हा फॅन्सी आहे. याच्यामध्ये किती बनतात? आठ बनतात. तर मी सकाळी यातल्या फक्त तीनच बनवलेले आहेत, कारण ड्रीम केकची ऑर्डर आली होती, त्याच्यामध्ये जे चॉकलेट मेल्ट करून उरलं होतं त्याच्यापासून मी हे चॉकलेट बनवलेल्या आहेत. कसं वाटतं लुक? खूप इझी आहे याच्यामध्ये चॉकलेट बनवायला. नक्की ट्राय करा, सगळंच ट्राय करा, काही सोडू नका. ठीक आहे, तर ह्या आहेत स्क्वेअरमध्ये आणि नोझलमध्ये होल करायचं. ह्या आणि ह्या फॅनच्या आहेत, आत्ता मी दाखवल्या जस्ट. आणि कृपया आपल्या पेजवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. ठीक आहे, bye. Thanks for watching me and my.